सर्वांचं या ठिकाणी मी अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. आणि हिवाळी अधिवेशन आहे आणि थंडी देखील आहे, त्यामुळे निश्चितपणे या अधिवेशनामध्ये आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला ऊब मिळेल आणि ऊर्जा मिळेल अशा प्रकारचा कारभार करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे करू.
नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. तर अनेक लाडक्या बहिणी आहेत, तर डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होईल, वाढीव हप्ता मिळणार की पंधराशे रुपये मिळणार, तर याच्या प्रतीक्षेत आहेत. आणि कालच आपण व्हिडिओ देखील टाकला होता, कमेंट बॉक्समध्ये अनेक महिला आहेत तर आमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत असा मेसेज तेथे करत आहेत, परंतु याच्यामध्ये काही तथ्यता नाही. अपेक्षित होतं की मुख्यमंत्र्यांनी देखील घोषणा केली होती की जोपर्यंत कॅबिनेट होत नाही आहे, म्हणजे मंत्रिमंडळ स्थापन होत नाही तोपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे वाटपासंदर्भातला निर्णय होणार नाही आहे. साधारणतः रविवारी दुपारी तीन वाजता संपूर्ण मंत्र्यांनी शपथविधी घेतला, मंत्रिमंडळ स्थापन झालं, दु-, त्यानंतर मंत्रिमंडळाची कॅबिनेट म्हणजेच बैठक झाली आणि त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, तर यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. तर याच्यामध्ये देखील अपेक्षित होतं की लाडक्या बहिणींच्या हप्तेवाढी संदर्भात किंवा हप्ते वाटपासंदर्भात निर्णय होईल, परंतु या प्रेस कॉन्फरन्समध्ये कोणताही लाडक्या बहिणींच्या हप्ते वाटपासंदर्भात निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे सध्या तरी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ते जमा होण्यासंदर्भात कोणतीही अपडेट देता येणार नाही. प्रेस कॉन्फरन्समध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की खातेवाटप दोन ते तीन दिवसात होईल, त्यामुळे जोपर्यंत खातेवाटप होत नाही तोपर्यंत तरी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार नाही आहेत. तर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ज्यावेळी पैसे जमा करण्यात येतील त्यावेळी मुख्यमंत्री अधिकृत घोषणा करतील. तर अशा प्रकारे अपेक्षित धरूया की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये खातेवाटप होईल आणि त्यानंतरच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपासंदर्भातला निर्णय घेतला जाणार आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील, त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.